नमस्कार मित्रांनो, भारत हा जगातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा देश आहे. दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लावणारा व्यवसाय म्हणून पाहिले जाते. तसेच हा व्यवसाय अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. 2024-25 या आर्थिक वर्षात भारतातले दुधाचे उत्पादन अंदाजे 240 दशलक्ष टन आहे. 2023-24च्या तुलनेत 2024-25मध्ये दुधाच्या उत्पादनात वाढ झालेली आहे. ग्रामीण भागातील युवकांना रोजगार मिळावा या हेतूने ग्रामीण भागात हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. राज्यनिहाय दूध उत्पादन पाहिले तर प्रथम क्रमांकावर उत्तर प्रदेश येतो. हे राज्य 38 ते 39 दशलक्ष टन दुधाचे उत्पादन करते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर राजस्थान येते. हे राज्य 34 ते 35 दशलक्ष टन दुधाचे उत्पादन घेते. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर मध्य प्रदेश राज्य येते. या राज्याचा 21 ते 22 दशलक्ष टन दुधाचा वाटा आहे. चौथ्या क्रमांकावर गुजरात राज्य येते. यात 18 ते 19 दशलक्ष टन दूध उत्पादन करते आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र असून महाराष्ट्रात 14 ते 15 दशलक्ष टन दूध उत्पादित होते. यानंतर सहाव्या क्रमांकावर पंजाब असून 13 ते 14 दशलक्ष टन, तर सातव्या क्रमांकावर आंध्र प्रदेश राज्य 13 ते 14 दशलक्ष टन, आठव्या क्रमांकावर कर्नाटक 13 ते 14 दशलक्ष टन, नवव्या क्रमांकावर बिहार 12 ते 13 दशलक्ष टन आणि दहाव्या क्रमांकावर हरियाणा 12 ते 13 दशलक्ष टन असे उत्पादन सर्वाधिक पहिल्या 10 राज्यातून निघते. तसे पाहिले तर पंजाब, हरियाणा, कर्नाटक ही तिन्ही राज्ये महाराष्ट्राच्या दूध उत्पादनात खूप मागे आहेत. तरी सुद्धा महाराष्ट्रातील शेतकरी या तिन्ही राज्यातून गाई खरेदी करून आणतात. म्हणजे याचा अर्थ या तिन्ही राज्यातील शेतकरी दुधाचा व्यवसाय कमी आणि कालवडी तयार करण्यावर भर जास्त दिसतो. म्हणजे तेथील शेतकरी दुधाच्या भावाचे विचार न करता कालवड तयार करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लाख 1.5 लाख रुपयांना विकून मागील काही वर्षात मोठा नफा कमावताना दिसत आहेत. कालवड तयार करताना चांगल्या प्रतीचे सीमन वापरून जास्त टक्केवारीचे कालवड जन्माला घालून त्या कालवडीतून लाखो रुपये ह्या तिन्ही राज्यातील शेतकऱ्यांनी कमावले. म्हणजे तेथील शेतकरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गिराईक बनवत आहे आणि आपण त्यांच्या या पैसे कमवण्याच्या या आयडियाला डोळेझाकपणे पाहत आहोत. महाराष्ट्र हा दूध उत्पादनात परराज्यातून गाई आणून अचानक पाचव्या नंबरला गेलेला आहे, कारण 2023 मध्ये परराज्यातून लाखो गाई ह्या महाराष्ट्रात आलेल्या आहेत. त्यामुळे गायीची संख्या अचानक वाढली आणि दुधाचे भाव कोसळू लागले. याचा अर्थ असा नाही की परराज्यातून गायी आणणारे दोषी आहेत. प्रत्येकाला कोणताही व्यवसाय करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी तो करायलाच हवा. पण यात नवीन व्यवसाय करणाऱ्यांची फसगत झालेली आहे.
हाताला काम मिळेल आणि गावातच रोजगार मिळेल या अपेक्षेने त्या नवीन व्यवसाय करणाऱ्यांनी ही व्यवसाय चालू केला होता. त्या नवीन व्यवसायात करणाऱ्यामध्ये मी सुद्धा आहे. मी पण 2023ला या व्यवसायात आलोय आणि आता बाहेर पडायचे असताना सुद्धा नुकसान होते म्हणून बाहेर पडू शकत नाही. लाख रुपये किमतीच्या 15 गाई खरेदी माझी आहे. यात पंजाब हरियाणाच्या 5 आहेत, बाकी स्थानिक आहेत. पण यातील आतापर्यंत 9 गाई विक्री केलेल्या आहेत. आता फक्त 6 आहेत. चांगला भाव वाढेल या अपेक्षेने मी सुद्धा या 6 गाई ठेवलेल्या आहेत. धन्यवाद.